नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, Parbhani Newsमध्ये स्वागत करतो. आज आपण उपोषण मैदान या स्थळी आलेलो आहे, जे की जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे उपोषण मैदान आहे आणि या ठिकाणी विविध उपोषणे या ठिकाणी सुरू आहेत. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. आज पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं आणि या उपोषणकर्त्याची मागणी होती की आम्हाला त्या भेट देऊन आमचा मार्ग सोडवतील, परंतु त्यांनी याकडे पाठ फिरवलेली आहे, त्या येऊन भेटल्यासुद्धा नाहीत आणि हे आमरण उपोषण या ठिकाणी चालू आहे. आमरण उपोषण लक्ष्मण नारायण तुपसमुद्रे, राहणार पोंडूळ, तालुका मानवत, जिल्हा परभणी हे मौजे पोंडूळ येथील सरकारी गायरानावरील अतिक्रमण जमिनी संदर्भात ते आमरण उपोषण करत आहेत. पोंडूळ येथील गायरानावर बऱ्याच वर्षापासून अतिक्रमण आहे, परंतु मौजे लोहा येथील बाळू उत्तम सूर्यवंशी यांच्यासह लोहरा येथील बाळू उत्तम सूर्यवंशी यांच्यासह 6 जणांनी अचानक माझ्यावर व माझ्या त्यांच्या कुटुंबियावर जीवघेणा हल्ला केला असून त्यामध्ये त्यांचे हातपाय मोडले, मुलांच्या डोक्यावर गंभीर जखम झाली, त्यातून हे दोघेही बालबाल बचावले. गंभीर जखमी झाले असून ते 1-1.5 महिन्यापासून जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये दाखल आहेत आणि अजून त्यांची ट्रीटमेंट चालू आहे. परंतु ही जे गायरान जमीन जे बाळू उत्तम सूर्यवंशी आणि त्यांचे 6 जण मिळून हे त्या जमिनीवर अतिक्रमण करून जमिनीवर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. शासनानं ही जमीन आमची न्यायालयीन प्रक्रिया थांबेपर्यंत तेथेच रोखून धरावी अशी विनंती उपोषणकर्ते लक्ष्मण नारायण तुपसमुद्रे हे करत आहेत. सध्या ते आपल्यासमोर आहेत, काय सांगतात माध्यमाशी आपण त्यांच्याशी जाणून घेणार.
आम्ही जी गायरान धरलेलं होतं या आमच्या रानावरती त्यांना अत्याचार केलेला आहे. आमच्या रानावर अत्याचार करून आम्ही शनिवारी तिथं रानामध्ये गेल्यावर वापस आलो, ते आले नव्हते आणि रविवारच्याला आम्ही अचानक गेल्याच्या नंतर ते भरून आले. 5-6 जण आमच्यावर हल्ला केला. हल्ला करून पुन्हा आणखीन आम्हाला मारहाणीची धमकी देतात, जीव मारतो, असं करतो, तसं करतो, म्हणून आम्हाला आणखीन आमच्या पाठीशी लागलेले आहेत. म्हणून सरकारनं <clears throat> जोपर्यंत आमचा न्याय मिळत नाही, आमची जमीन मिळत नाही, तोपर्यंत दोन्ही बी पार्टीला रद्द करावं, नाही तर ती आणावं, अशा संदर्भात आमची मागणी आहे. याबद्दल सरकारनं आमच्यावर योग्य रीतीनं लक्ष द्यावं. आम्ही न्यायासाठी बसलेले आहे.
लक्ष्मण नारायण तुपसमुंद्रे हे गरीब शेतकरी असून गायरान जमीन कसून खातात, परंतु त्यांच्या शेजारच्या जमीनधारकांनी या जमिनीवर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही जमीन कसत असताना यांना अनेक वेदना सोसाव्या लागतात. आपल्यासोबत हे लक्ष्मण तुपसमुंद्रे त्यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलेले की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत या जमिनीवर स्टे आणावा आणि ही जमीन तशीच ठेवावी. न्यायालयीन प्रक्रिया झाल्यानंतर जे न्यायालय निर्देश देतील त्याप्रमाणे आम्ही या जमिनीची विल्हेवाट लावू असं माध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे. Parbhani news cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.